दिवाळीच्या प्रकाशात उजळलेला विकासाचा प्रवास, कार्यसम्राट आमदार राजेश पाडवी यांच्या विकास कार्याची झळाळी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा आदिवासी भागाचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम ज्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली घडले, ते नाव म्हणजे कार्यसम्राट आमदार राजेश पाडवी साहेब. जनतेच्या विश्वासाचा पाया आणि विकासाची उंची या दोन्हीचा संगम त्यांच्या कार्यातून दिसतो. गेल्या काही वर्षात शहादा, तळोदा, अक्कलकुवा अशा दुर्गम भागांमध्ये त्यांनी सुरू केलेली विकास यात्रा आज प्रत्येक घराघरात पोहोचली आहे. रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि शेती या सर्व क्षेत्रात त्यांनी घडविलेले काम हे केवळ योजनांचे आकडे नाहीत, ते जनतेच्या जीवनात आलेले खरे बदल आहेत. शेतीसाठी पाणी, शेतकऱ्यांसाठी आशा. लघु व मध्यम सिंचन योजनांच्या माध्यमातून हजारो एकर शेतीला पाणी मिळाले. शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ होऊन त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू फुलले आहे. शिक्षणासाठी भक्कम पाया. आदिवासी भागात निवासी डिजिटल वर्गखोल्या, डिजिटल अंगणवाडी उभारून पाडवी यांनी ज्ञानाचा दिवा प्रत्येक घराघरात पोहोचवला. आरोग्य सेवांचा विस्तार. दुर्गम भागात प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे सोयीयुक्त सुरू करून आरोग्य सुविधा दारोदार पोहोचवल्या. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात कैलासवासी कलावती फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब गरजूंना मोफत वैद्यकीय सुविधा. रस्ते विकास, प्रगतीचा मार्ग. ग्रामीण भागात डांबरी रस्ते, पूल, घाट रस्त्यांचे बांधकाम यामुळे प्रवासाचा त्रास कमी झाला आणि बाजारपेठेशी संपर्क सुलभ झाला. वीज, पाणी, रोजगार, सर्वांसाठी विकास. घराघरात दिवे लावणाऱ्या योजनेपासून ते युवकांना रोजगाराच्या संधी देणाऱ्या उपक्रमांतर्गत प्रत्येक कामात जनतेचा विकास हा केंद्रबिंदू राहिलाय. आज दिवाळीच्या पवित्र पर्वावर शहादा तळोदा मतदारसंघ उजळतोय तो केवळ दिव्यांच्या प्रकाशात नाही, तर आमदार राजेश पाडवी यांच्या विकास दृष्टीच्या तेजात. जनतेच्या विश्वासावर उभा राहिलेला हा विकासाचा दीप सतत प्रज्वलित राहो अशी शुभेच्छा देत कार्यसम्राट आमदार राजेश पाडवी यांच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.